वश्या वश्या आहे.
आणि सुंदर अशी गाडी पळते. पोपटचं ड्रायव्हिंग आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा शित्तूरचा पोपट. आता मात्र वर झाली, पाय घसरला पडलासा आपली कडे आपल्याला सोसायला लागणार आहे.
वश्या वश्या आहे.
घरची आपली वर पाहिजे, लक्षात घ्या. आणि या ठिकाणी या पावसामुळे त्या ठिकाणी लागते पोपट याचं ड्रायव्हिंग चालू झालं. या मैदानात सुंदर अशा पेरायला पावसात सुद्धा चालू झाला. आता पोपट भैया आणि मागं कोकण करा. कोण होणार आजच्या मैदानात गुलालाचा मानकरी? काही क्षणात 1 मिनिट पूर्ण. आणि या ठिकाणी टाइमकीपर सुद्धा कौतुक करावं तितकंच कमी आहे.
गेला.
पलीकडे लाडक्या पायपास जागेवरती गोंधळ टाकला आणि अलीकडे सावकर पळायला सज्ज झाला.
हा थांबा ना.
सावकर आणि लाडक्याची गाडी या ठिकाणी पळते. कोकणातल्या घाटावर गाडी अतिशय सुंदर. अलीकडे लाडक्या जागेवर तास टाकला. केशव पळायला सज्ज झाला सावकर आणि गुलालाचा मानकरी. अतिशय सुंदर. पण प्रेक्षकाला विनंती आहे, मागे सरकून या मैदानाचा आनंद घ्या, कारण हे मैदान आहे आणि मागे लागायचं करू पडायला एक ठोक्या मागे आणि घातपात झाला तर कमिटी जबाबदार नाही आजच्या बाजूला. या ठिकाणी अलीकडे सावकर पळाला आणि सावकर बरोबर लाडक्या पळाला आणि त्याच्याबरोबर छोट्या पळाला. आता या ठिकाणी सुंदर असा छोट्या सुद्धा कौतुक करावं तितकंच कमी आहे. बाय शिंदेची गाडी गोड होणार आजच्या मैदानात गुलालाचा मानकरी. लाडक्या काय या ठिकाणी सावकर, सावकर का लाडक्या राजूचा हंडे. अतिशय सुंदर. या ठिकाणी 1 मिनिट पूर्ण. अति सुंदर. या ठिकाणी आता मात्र टक्कर लागली. कोण होणार गुलालाचा मानकरी? आणि सुंदर अशी गाडी निघाली आणि महिपती पाटलांचं, सुभाष पाटलांचं कौशल्य पळायला लागलं. खरोखर आहे, बैलाबरोबर ड्रायव्हरचा कस आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा महिपती पाटील कोकण केसरी, रावण केसरी किताबाचा मानकरी असणारा ड्रायव्हर आहे. दोन मार्गीचा रणमशी म्हणून त्याला ओळखलं जातं. जिथं दोन मार्गीचं मैदान होत असतं तिथं तो आवर्जून उपस्थित असतो. असं महिपती पाटलांचं कौशल्य आहे. प्रेक्षक वर्ग, आपण जर पाय घसरून पडला, लक्षात घ्या काय होईल, आपण इमॅजिन करून बघा. हर्ष पाटील कोळगावकरांची गाडी मैदानात जाते आणि पुढच्या बैलगाडी मालक पाऊस थांबलाय, गाड्या झुपायला घ्या. लक्षात ठेवा, पाऊस थांबलाय, गाड्या झुपायला.
पाऊस पडला तर पळायच्या अवघड होईल. जरा साईडला झालं तर बरं होईल. कृपया एक मिनिट सुंदर अशी गाडी पद्धतीने एक मिनिट पूर्ण आहे.
घ्या दादा.
खरोखरच आहे, एवढ्या पावसात सुद्धा प्रेक्षक वर्गाला नाद आहे या ठिकाणी उपस्थित आहे. कारण मलकापूरकरांचं यात्रेचं पारंपरिक मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे.
त्या म्हशीला हात लावायचा मगा त्यांना रडकी आहे.
सुंदर असा अलीकडे मोठ्या पळायला आला आणि त्याच्या बाजूला पळायला या ठिकाणी सुंदर असा नवीन खरेदी कर्नाटकी बांधणी या ठिकाणी आला. द्वारकानाथ माने एक सुंदर असा लाखो व्यापारी आहे, पण बैलगाडी क्षेत्रात अनेक वर्ष या ठिकाणी आहे. आता मात्र मोठ्या या ठिकाणी सुंदर असा टाप टाकलाय. मोठ्या कोण होणारा त्या मैदानातला उत्तम चव्हाण आणि राजू ड्रेकराचं कक्षेला पळायला लागला. जिगरबाज बैल आणि वरदानी ड्रायव्हराचा खेळ पळायला लागला. खरोखरच आहे, मोठ्याच्या वरती उत्तमचं कटाकट वडायचं ड्रायव्हिंग चालू झालं आणि उत्तम चव्हाणाचा ह्या मोठ्या तयार झाला. खरोखर यात्रेचं मैदान आहे. या ठिकाणी माणिक हिंद केसरी अखंड महाराष्ट्र गाजवण्याचे माणिक बैलाचे मालक समीर भैया इस्लामपूरकर. एक मिनिट झाला. हा इंजिनियर राहुल साळुंके आणि समीर भैया इस्लामपूरकर वेळात वेळ करून या ठिकाणी उपस्थित झाले. या आता मगाशी माणिक बैलाचे मालक या ठिकाणी समीर भैया खरोखर त्यांचं मगाशी सत्कार झाला दिलीपभाऊच्या हस्ते. या माणिक भाऊनं माणिक बैलाच्या मालकाने समीर भैयानं आपलं नाव आणि आपल्या तालुक्याचं नाव आणि आपल्या गावाचं नाव अखंड महाराष्ट्रात केलं त्या माणिक संजीवावरती.
जा
आज त्यांचं नावाचे आगमन झालं होतं त्यांचं कमिटीच्या वतीनं परत एकदा स्वागत आहे.
जा, राहू दे, जा.
लता गाडी या ठिकाणी सुंदर अशी गेली.
असू दे, जा, अशीच जा.
मला पुढची गाडी मैदानात विनंती, आपल्या गाड्या कुठली या ठिकाणी मैदानात आणायची आहे.
गाडी येईल तिकडे, इकडे ये लवकर.
अखेरच्या चार गाड्या आणि चार गाड्यांची या ठिकाणी सुंदर अशी सुरुवात. स्वतःच्या दोन मार्गाचं मैदान समाप्त होणार आहे. पहिलं तालुक्यातलं मैदान, जिल्ह्यातलं मैदान आणि महाराष्ट्रातलं मैदान म्हणजे मलकापूरचं मैदान. पारनाचर मैदानातला सुंदर असा फेरा. एक मिनिट, एक मिनिट.
ये घे की
पाऊस मलकापूरकरांचं मैदान जाहीर झालं, परंतु 4-5 दिवस पावसानं सुंदर असा सोहळा याचा चोहीकडे बघा.
इकडून जा.
असं मलकापूर केसरीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला सुंदर असा फेरा या ठिकाणी पडतोय. आणि सुंदर असा फेरा आणि राजू ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग आहे आणि ज्ञानशाचा फेरा जाता जाता काय होतं लक्षात घ्या. प्रेक्षक वर्ग इकडे मथुर आणि पलीकडे मार्शल आणि राजूचं ड्रायव्हिंग आहे. मलकापूरला एक इतिहास आहे. आतापर्यंत मिनी मैदान केली, शेवटचा पर्यंत एक झाला. आणि इकडे शाहीर आणि पलीकडे कृष्णा, शाहीर आणि कृष्णा या ठिकाणी टक्कर लागणार. कोण होणार आजच्या मैदानात मलकापूरकर? अशी उत्सुकता वाटते मलकापूरकरांना. एकवी शाहीरचं कौतुक करावं तितकंच कमी आहे. या कृष्णानं कोकणातलं 1 लाख रुपयाचं मैदान पटकावलं होतं. एक महिना विश्रांती घेतली, परंतु जेव्हा वरती आला तेव्हापासून गुलालात राहिला. एक महिन्याची विश्रांती, परंतु सलग 6 मैदानात गुलालाचा मानकरी असणाऱ्या कृष्णा आणि त्याच्या जोडीला शाहीर पळतोय. प्रेक्षक वर्ग लक्षात घ्या, पाऊस चालू आहे, आपण बाजूला सुंदर अशा गाड्या पळतायत, त्यांना पळू द्या. दत्ता वारकरी याच मैदानामध्ये कासार्डेकरांची गाडी पळत होती आणि कासार्डेकरांच्या गाडीचा फोटो अनेकांच्या मोबाईलवरती होता. आता या ठिकाणी किसनाने शाहीरची गाडी पळायला सज्ज झाली आणि आजच्या मैदानात मलकापूरकरांचं कौतुक करणार तितकंच कमी. सुंदर असा संतोष सावंत आणि अशा सचिन जोशी मागच्या साईडला आणि पुन्हा येतो या ठिकाणी संतोष सावंत.
मुंबई
रिंगाण घुमायला लागलं. आता बबन दोरेचा घरचा साज या ठिकाणी पळायला सज्ज झाला. तास क्रमांक 1 वरती आता तो बबन दोरेचा घरचा साज आहे.
तुला राणा तोडला.
अक्षय आणि बबनचं या ठिकाणी कमान चालू झाली. दोन होणार आजच्या मैदानात तुला चमत्कारी.
आहे रे इथे.
पावसाबरोबर बैलाने सुद्धा स्पीड लावलं
नाही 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 तोडला.
आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, गाड्या सुद्धा
तोडती तुझा कोणा तोडती तुझा राणा. भैयाच्या जोडीन तोडलेला राणा. त्याच्या कुठे जोडी नाही.
आणि पुढच्या गाड्या जरी या ठिकाणी पळायच्या थांबल्या तर गाडी या मैदानात बाद होणार आहे, कारण या ठिकाणी या मैदानाला चांगले दिवस आले आणि या ठिकाणी पावसाचं आगमन झालं.
राणाला म्हणजे सगळ्या हिर्या पळाला का नाही? अरे सगळ्या जोड्या तुटल्या. संग्राम तो हिर्याने चाललाय जरा
पावसात सुद्धा पळण्याचं सामर्थ्य या ठिकाणी बैलगाडी क्षेत्रातल्या मालकांचे आहे, परंतु बैलांना
तू असं नाही. जिथं हिर्याला पळेल तिथपर्यंत.
त्या हिर्यानं एक मार्गाला अखंड महाराष्ट्र गाजवला सेकंदला आणि आता दोन मार्गाला या ठिकाणी पळायला.
तो पलीकडे पडतोय हिर्या. सागर पाटील या ठिकाणी जोडणकर आणि खरेदी विक्री केली आणि या ठिकाणी अतिशय सुंदर साधू बाबाचं या ठिकाणी आगमन झालं. आजच्या मैदानातला
हो गाडी आली.
पलीकडे आता पलीकडे हिर्या. आता काय होणार, काय क्षणातच करणार, काय होणार?
आली बघ.
आणि होणार काही क्षणाच्या अवधी इकडं सर्जा पलीकडं सर्जा.
सगळंच पाठ.
ज्या बैलाला अखंड महाराष्ट्राच्या मनाला राज्य गाजवला आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्याला आपल्या मालकाचं नाव दिलं. आता यशवंत जगदम आणि मैसदीत पाटील अवतूरकरांचा नंद्या आणि गुरुमधूनचा छाव्या ठिकाणी पडण्यासाठी सज्ज झाला आणि जय विरुची जोरदार गाडी फेरा झाली. आणि पलीकडे म्हणता पळायला आता त्याचं नाव आहे नंद्या आणि त्याच्याबरोबर तीनशे दंडा या ठिकाणी गुलाला मानकरी कोकणकरांचा सर्वांचा छडा पडतोय. अतिशय सुंदर या मैदानात पहिला बाबा कस पळायला लागला. जिगरबाज आणि मर्दानी ड्रायव्हरांचा खेळ पळाला. याच गाडीवरती आज खेळी नाही या एक निकाल आणि कोण होणार आजच्या 15,000 आणि मानाच्या शीर्षावर करी. टाइम किपर टाइमकडे लक्ष द्या, टाइम किपर टाइमकडे लक्ष द्या. अहो ते सांगतात किंवा अंतिम टायमिंग असते हे कोणीही पाठीमागं पळायचं नाही आहे, गाडी हाकायची नाही आहे. शाबास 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 आणि सुंदर शाबास. आता गाडीला बाहेर 4 नंबरचा फेरा या ठिकाणी पळायला सज्ज झाला. याच बैलानं या शेतकऱ्याच्या संसाराचा गाडा अखंड गेले अनेक वर्ष गाजवला आणि आता मात्र मलकापूरचं भोज मैदान गाजवायला सज्ज झाला. आता मागं बसलेला 65 वर्षाचा बाबा साधू बाबा आणि पुढे बसला ज्ञानबाबा सुतुरकरांचा या वयात सुद्धा करंट आणि ज्ञानबाबा यांचा चिरंजीव पुढच्या साईडला आहे. मानसिंग गायकवाड यांची गाडी आणायचा, त्याचं नाव आहे बारमान आणि ज्ञानबाबा. आणि मैदानात आला या ठिकाणी शिराळ तालुक्याची मुलुक मैदानी सर्व आमचे सहकारी मित्र राजूगिरी गोसावी शिराळकर यांचं आगमन या ठिकाणी झालं. कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी या ठिकाणी पळायला सज्ज झाली. दुसरा 1 मिनिट पूर्ण मैदान चालू झाला या ठिकाणी साधू बाबाचं. या वयात सुद्धा या गाडीवरती उभं राहायला मर्दाचं काळीज लागतंय. जिगरबाज बैल आणि मर्दानी ड्रायव्हरांचा खेळ पळायला लागला. कोण कसा लढला त्याच्यापेक्षा लढला त्याला महत्व आहे. असा या ठिकाणी सुंदर असा प्रतापगडकरांचा सुंदर गाडी धावते मैदानात. या मैदानातला सुंदर आणि जागेवर
बाहेर आला, बाहेर आला, बाहेर आला.
विनंती या ठिकाणी पाच मैदानातला सुंदर असा फेरा या ठिकाणी सुंदर मैदान चाललं तरी या ठिकाणी कार्यकर्त्यांना विनंती आहे, मागणे पुढे पळू नका. टाळ्याच्या गजरात
काय गाठी
सुंदर अशी गाडी या ठिकाणी पळायला चालवली. या ठिकाणी
दोन्ही पाहिजे, दोन्ही.
ते त्यांचं पाय पडते.
गाडी उठणार आहे. या ठिकाणी या मैदानातला सुंदर असा फेरा.
हा सुंदर गाडी मैदानामध्ये धावली. अतिशय छोटी जोडी होती, पण थोडस 15,000 रुपये मानकरी कोण होणार काय क्षणात करणार आहे. अलीकडे छब्या पलीकडे सैतान आहे, कोण होणार आहे आजच्या मैदानातला. आणि माग आहे भैया सुंदर असा या ठिकाणी सुंदर असा चिखलगुट्टे नांगरलेली स्पर्धेला जॉकी म्हणून ज्याला ओळखलं जातं. अखंड महाराष्ट्राला पब्लिक वारकरी तीनदा या गाडीला मैदान झालं होतं. त्याचा एक नंबरचा मारकरी टार्झन आणि त्याच्या जोडीला सुंदर असा राजा पोहतोय आणि उत्तमच्या कौशल्य पडायला लागला. जिगरबाज बैलाने मर्दानी ड्रायव्हरचा खेळ म्हणलं की बैलगाडीचं क्षेत्र आणि या उत्तम अखंड महाराष्ट्रात आपली ओळख केली. अशी गाडी पळतोय आणि मागा कोटरीचा राजू ड्रायव्हरचा पळतोय. बैला बैला या ठिकाणी रत्नागिरीमध्ये या ठिकाणी 1 लाख रुपये किमतीचा मानकरी ठरला आणि या ठिकाणी पळायला सज्ज झाला. आता या ठिकाणी अलीकडे टार्झन पलीकडे राजा. बैलाकडे लक्ष द्या, बैला बैलात कस पडायला लागला. एकी लक्ष एक मिनिट. आणि सुंदर अशी गाडी या ठिकाणी पळायला झाली. अतिशय सुंदर असा पेरा उत्तम चव्हाणचं कौशल्य पडायला लागलं. कोण होणार 15,000 किमतीचा मानकरी. अमोल पाटलाचा खरोखरच आहे, सुंदर गाडी पळते आणि बाबू ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग आहे. अहो कसं आहे, घरातलं बाळ एखादं मैदानात दाखल केलं आणि लंगोटा लावला येत नाही तरी सुद्धा मैदानात उतरतो आणि त्याच्या बापाचं चुलत्याचं भावाचं कसं मन छाती भरून येते तशी मालकाची छाती मात्र आता या मैदानात भरून आली. अजून 6-7 महिने झाले नाही पलीकडे अमोल कांबळे सावरकरांचा या ठिकाणी आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी एकच बाबू फेरा भरपूर झाला. बाबू भरपूर झालं. आता वळण लावाय फक्त यात्रेनिमित्त शौकीन बंधूंना विनंती आहे, ज्याला आवड आहे त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
बाहेरून हाकलू नये, बैलांनी बाहेर हाकलू नये.
आणि सुंदर अशी गरुडपुराचा साज या ठिकाणी पळतोय. खरोखर लढत आहे. जिगरबाज बन आणि बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस आहे, कारण लढत पाहायला मिळणार आहे. खूप दिवस झाले दोन मार्गीचं मैदान झालं नाही आणि या ठिकाणी अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक उपस्थित झाले आणि त्या
या ठिकाणी संजय
या ठिकाणी सोडत आहे आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी पळायला सज्ज होतोय. सुंदर असा करून आणि त्याच्याबरोबर पळतोय आता या ठिकाणी आमदीकरांचा सुंदर असा कोणी या ठिकाणी पळाला. पूर्ण जरा त्याच्यावर कौशल्य पळायला लागला. कर्मकर मागे बसला, पुढे कर्मकर पहिला बैला पळायला लागला. जिगरबाज आणि मर्दानी पळाला. होणार 15,000 रुपये मानकरी. आणि सुंदर अशा गाडीवरती विराजमान झाला जेला सतोगराचं दोन मार्गेचं रणमशीन आणि या ठिकाणी खरोखर या शाहूवाडी तालुक्याचं रणमिशन म्हणलं जातं. असा मैसूर आणि सुभाष पळायला लागला. आणि या ठिकाणी काळा मोठा लक्ष पळायला सज्ज झाला आणि त्याच्याबरोबर पळायला सज्ज झाला पलीकडे पांढरा किल्ला जातीचा अतिशय सुंदर अशी गाडी या ठिकाणी पळते. टाइम कडे लक्ष द्या. अतिशय सुंदर अशी वेगाने धावत असणारा या गाडीचा सुंदर असा पळायला सज्ज झाला. अलीकडे डावीला पळतो पांढरा कोळगावकरांचा आणि त्याच्याबरोबर पळायला सज्ज झाला एक कर्नाटकी या ठिकाणी एक मार्गाचा सुंदर अशी गाडी आणि निवास पाटील आरोग्यकरांचा कौशल्य पडायला लागले आणि मागा चिखलगुट्ट्यांचा बाजी झाला रणजित पाटील त्यांचं नाव आहे.
नाही सुपर पळते. दुसरी मारायची अशी म्हणजे पळते.
सुंदराची गाडी. परंतु या ठिकाणी प्रेक्षक
सध्याच्या रेड्या जरा धरली. गेला गेला बाहेर.
आपल्याला जर बैल धडकला तर आपली पिपाणी होणार. बाहेर व्हा, बाहेर व्हा मैदानामधून. प्रेक्षक वर्ग लक्षात घ्या, नवीन मैदान आहे, आजचं पहिलंच मैदान आहे.
काय तयार राहा.
असा काळात गाडी या ठिकाणी पळायला सज्ज झाली. निघाला रोख रक्कम 21,000 रुपये सामान करे असणारी गाडी पडते आणि मागं महिपती पाटलांचा प्रवीण आहे. कर्नाटकांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि रायबान आणि चिमण्या पाहण्यासाठी सज्ज झाला. खरोखर सुंदर अशी लढत आहे आणि महिपती पाटलांचा परवा पातवडेला मैदान झाला, गुलालाचा मानकरी झाला. अलीकडे चिमण्या आणि पलीकडे रायबा पळायला सज्ज झाला. या ठिकाणी सुंदर असा मैदान पळायला लागला. या ठिकाणी डावीचा हातात धरला, उजवीच्या हंडात टाकलं. सुभाष पाटलाचं मागून कमाल चालू झाले. पहिला बैला या ठिकाणी कस पळायला लागला. बैल आणि मर्दानी पळायला लागला. सुंदराच्या मैदानात आणि पळायला सज्ज. 15,000 रुपये मानकरी. आणि शेवटच्या क्षणाला एक मिनिट टाकण्याचा प्रयत्न एक नंबर केला आणि तीच गाडी या ठिकाणी पळण्यासाठी सज्ज आहे. आणि एकच ड्रायव्हर गाडी विराजमान आहे. अशी सुंदर गाडी पळते. वळसावडेकरांचा पलीकडे पलीकडे सूर्य आणि अलीकडे सोन्या पळतोय. अनेकांना खरोखर सूर्य आणि पलीकडे सोन्या पळायला सज्ज झाला. याच गाडीनं अखंड महाराष्ट्र गाजवला. काय होणार, काय क्षणातच करणार आहे. बाहेरून आणल्यामुळं हात वर करायचं तसं महाग लागतंय, लक्षात असू द्या. या ठिकाणी कोणी हात वरती करू नका आणि दुसऱ्याची गाडी पास करू नका, कारण गेल्या वर्षी असंच झालं, अनेक बैलगाडी मालकांच्या गाड्या असणं गेल्या आणि या ठिकाणी वादापायी या ठिकाणी मैदान थांबलं. टाइम टू टाइम लक्ष द्या, पणाला समीर म्हणजे असलेला गोष्ट एक वीस पूर्ण काय होणार. शेवटच्या क्षणाला टाप टाकण्याचा प्रयत्न जमेलचा, परंतु या ठिकाणी सूर्यानं साथ दिली नाही. सोन्या मात्र या ठिकाणी टाप टाकून पळत होता. आणि सुंदर अशी गाडी पळते. केरलेकरांच्या इकडे ब्लॅक ड्रायव्हर बोर्ड व्हाईट बोर्ड आहे. केरलेकरांचं नाव अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दिलं. असा घरचा साज पळतोय, पण कधी कुणावर अटॅक करत सांगता येत नाही. आता मात्र गाडीनं टाप टाकला आणि जमेलचं या ठिकाणी कौतुक करावं तितकंच कमी आहे. मागच्याला मात्र या ठिकाणी हँडलवर टाकण्याचा प्रयत्न केला. यांच्या वरती फटक्यावरती महाराष्ट्राचं नाव आहे, परंतु येळालीकरांचा महाराज वेगळा आणि या केरलीकरांचा महाराज वेगळा. गाडी बाद आहे तिथनंच मागे फिरवा. जमीर पुढे नेली म्हणजे तुम्हाला महाराष्ट्र केसरीचा किताब मिळणार नाही, लक्षात असू द्या. एकदा पुकारला मागे सरकावं. चला पुढची गाडी मला आपल्याला गाडी बाद आहे, टायमिंग सांगू नका.
बिरू बाबू कोळापटे, बिरू बाबू कोळापटे पुढची गाडी तयार ठेवा मैदानात.
चला पुढची गाडी मालक आपल्याला विनंती आहे. सुंदर अशा गाडीचा सुंदर असा मालक या ठिकाणी आला आणि ड्रायव्हरचा ताबा सुटला. वतीने हार्दिक अभिनंदन आहे. या ठिकाणी मनाशी दान Malkapur urban credit society limited Malkapur, Shri Amol Madhukar Kesarkar सेवक मलकापूर यांच्याकडून देण्यात आलं.
speed चांगली आहे.
चर्चेच्या कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी
अरे बैल पाहिजे जरा बैला म्हणजे
वैशाली राणाची गाडी या ठिकाणी पळायला सज्ज झाली. पलीकडे काळा पळतोय राणा आणि त्याच्या बाजूला पळतोय राणा. अलीकडे बैजा या चिकाचा बैजा आणि काळा चिकाचा या ठिकाणी राणा पळतोय. फटका बैठक जातीचा, पलीकडे धनगर किल्ला जातीचा. गाडीचा ड्रायव्हर आहे बबन मोरे, मागे अक्षय बळी सावळकर, युवा प्रवासा नवा शिलेदार म्हणून शिवकर. आणि सुंदर अशी गाडी पैशाने टाक टाकला आणि या ठिकाणी एक मिनिट पूर्ण, दुसऱ्या रस्त्याची लढा. सुंदर सुंदर आणि अतिशय सुंदर. विचारचं कोणाला या ठिकाणी माणुसकीचा कळत असणं गरजेचं आहे. सुंदर अशी गाडी राजू ड्रायव्हर बांबेड केसरी किताबाचा मानकरी याचा राजू ड्रायव्हर याची कमाल चालू झाली. सुंदर अशी गाडी पळायला सज्ज झाले. अलीकडचा आणि पलीकडच्या या ठिकाणी ठन्नास लागले. कोण होणार मात्र पब्लिक, आपण या ठिकाणी आपला जीव सांभाळा, कारण पुढच्या रणविषयला कधी अंगावरती. आता मात्र पब्लिकचं विचार चालू झालं आणि एक एक पळतोय आडवा. पलीकडे पळतो या ठिकाणी शेगावकरांची गाडी आणि पलीकडे पळतो या ठिकाणी जगिया या ठिकाणी
तुम्ही उंबोलीतलं काय हो दादा? हा होय काय, हे उंबोलीतलं आहे ते, पण यांचे केस वाटत नाही उंबोलीतले.
सुंदर असा धैर्य मैदानात जागेवरती गोटाचा
काय करतात सांगा आता.
सुंदर सुंदर सुंदर.
कशी आहे मॅगी? मॅगी
सुंदर अशी गाडी निघाली या मैदानात. या ठिकाणी सुंदर असा या ठिकाणी फेरा पळायला सज्ज झाला. एक नंबर. आज अजिबात कोणी जायचं नाही राऊंड मध्ये. सुंदर अशी गाडी आणि बबनदादांचं ड्रायव्हिंग आहे. शिगारबाग बैल आणि त्यावरती बसणारा हा मर्दानी ड्रायव्हर आहे. जिथं जाईल तिथं गुलालाचा मारकरी असणारा दुश्मन आणि त्याच्या डोक्यात काळा जपान पळतोय. अखंड महाराष्ट्राला या गाडीने वेध लावलं. या दुश्मनना अखंड महाराष्ट्र गाजवला, नाशिक गाजवला. नाशिकला पळत होता, त्याच्यानंतर या ठिकाणी महाराष्ट्रात आला. अरे अरे सांगली जिल्ह्यातून या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यात दाखल झाला. आमऱ्यांची खरेदी झाली. या ठिकाणी पळायला सज्ज झाला. अलीकडे बसतो या ठिकाणी दुश्मन आणि त्याच्याबरोबर छप्पन आणि दुश्मनची टक्कर या ठिकाणी पळायला लागली. जिगरबाज बैलानी मर्दानी एक मिनिट या ठिकाणी पूर्ण झाला. दुसऱ्या मिनिटासाठी या ठिकाणी लढत चालू झाली. सुंदर अशी गाडी बाबा अंतिम टप्प्यातलं ड्रायव्हिंग चालू झालं आणि या ठिकाणी उजवीवरती हँडल चालू झालं. कोण होणार?
आणि मैदानात केलेलं भव्य आणि दिव्य मलकापूरकरांचं मलकापूर केसरीचं मैदान आणि या मैदानातला 6 नंबरचा मान पटकवला समीर चंद्रशेखर बने कोचून 1 मिनिट 9 सेकंद आणि 47.0 केले.
या जोडीचा पहिला नंबर आलाय. संग्राम आयो.
बैलगाडी मालकाच्या चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे. 2 मिनिटं. तत्पूर्वी या ठिकाणी या मैदानासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक
तर नंबरातल्या जोड्या बघा, तिकडून काढता त्याचा.
आणि आनंद आबा या ठिकाणी या विनंती आपल्याला या ठिकाणी वेळात वेळ काढून मान्य या तालुक्याचे नेतृत्व आणि जिल्हा परिषद सदस्य सर्जेराव या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा सहर्ष सहर्ष स्वागत आहे. दस्तगीर अख्तर, कृपया निकाल घेऊन बाहेर यायचं आहे. 5च मिनिटात आपण हा निकाल जाहीर करतोय. दस्तगीर अख्तर.
अरे फोडना पोट मार के.
श्री मरीमाई यात्रा मलकापूर आणि सुंदर असं हे बैलगाडी शर्यतीचं मैदान या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं अत्यंत.